सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आज एक असा किल्ला उभा आहे जो फक्त दगड मातीचा नाही, तो शौर्य, त्याग आणि स्वराज्याच्या स्वप्नांना जिवंत इतिहास आहे. हा किल्ला म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान पन्हाळा किल्ला. पन्हाळा किल्ला महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात स्थित आहे. समुद्र सपाटीपासून सुमारे आठशे पंचेचाळीस मीटर उंचीवर वसलेला हा किल्ला डेक्कनमधील सर्वात मोठे आणि विस्तीर्ण किल्ल्यांपैकी एक मानला जातो. हा किल्ला इतका मोठा आहे की तो फक्त एक किल्ला नसून तो स्वतः एक स्वतंत्र शहरच वाटतो. इतिहासकारांच्या मते पन्हाळा किल्ला बाराव्या शतकात बांधण्यात आला. शिलाहट राजवटीपासून सुरू झालेला हा किल्ला यानंतर यादव, बहामनी, आदिलशाही आणि शेवटी मराठ्यांच्या ताब्यात आला. अनेक राजवटी आल्या गेल्या, पण पन्हाळा किल्ला खरी ओळख मिळाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. पन्हाळा किल्ल्याचं स्थान अतिशय मोक्याचं होतं. दक्षिण महाराष्ट्रावर आणि कोकणकडे जाणाऱ्या मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा होता. जो पन्हाळा जिंकतो तो संपूर्ण परिसरावर वर्चस्व मिळवतो, ही गोष्ट त्या काळात सर्वांनाच माहीत होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा पन्हाळा किल्ला जिंकला तेव्हा स्वराज्याला एक मजबूत आधार मिळाला. हा किल्ला फक्त लढाईसाठी वापरला गेला नाही, तर तो स्वराज्याच्या राजकारणाचा, रणनीतीचा आणि भविष्याचा योजनांचा केंद्रबिंदू ठरला. परंतु शिवाजी महाराजांची वाढती ताकद आदिलशहाला सहन होणार नव्हती. इसवी सन सोळाशे साठ साली आदिलशाही सरदार सिद्दी जोहर मोठं सैन्य घेऊन पन्हाळा किल्ल्यावर चाल करून आला. किल्ल्याला वेढा दिला गेला. महिन्यांमागून महिने वेढा सुरू होता. किल्ल्यातील अन्नधान्य कमी होत होतं, सैन्य थकले होते, पण शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास अजूनही आढळत होता. कारण त्यांना माहीत होतं, स्वराज्य वाचवायचं असेल तर कोणताही निर्णय घ्यावा लागेल. एक अंधाऱ्या रात्री छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास बदलणारा निर्णय घेतला, किल्ल्यातून निसटण्याचा. पण हा पलायन नव्हता, ही होती एक धाडसी रणनीती. महाराज किल्ल्यातून निघाले आणि त्यांच्या पाठोपाठ इतिहासातील सर्वात थरारक आणि हृदयद्रावक प्रसंग घडला, पावनखिंडीचा संग्राम. पावनखिंडीत वीर बाजीप्रभू देशपांडे महाराजांच्या सुटकेसाठी उभे राहिले. मोजके मावळे, समोर हजारो शत्रू, पण मनात एकच ध्येय, महाराज सुरक्षित पोहोचले पाहिजे. बाजीप्रभूंनी मृत्यूपर्यंत लढा दिला. त्यांच्या शरीरावर असंख्य जखमा होत्या, तरीही तलवार हातातून खाली पडली नाही. शेवटी तोफेचा आवाज झाला आणि महाराज सुरक्षित असल्याची खात्री मिळताच तो शूर योद्धा इतिहासात अजरामर झाला. हा पराक्रम ऐकताना आजही प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने भरून येते. पन्हाळा किल्ल्यावर आजही तीन दरवाजे उभा आहे. शत्रूला अडवण्यासाठी बनलेला अत्यंत भक्कम प्रवेशद्वार सज्जा कोठी आहे, जिथे शिवाजी महाराजांनी वास्तव केलं. अंबरखाना आहे, जिथे हजारो सैन्यांसाठी धान्य ठेवलं जायचं आणि अंधार बावडी आहे, प्राचीन जलव्यवस्थेचे अद्भुत उदाहरण. पावसाळ्यात पन्हाळा किल्ला हिरवाईने नटलेला असतो. ढग, धुके, थंड हवा आणि इतिहास याचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो.
सूर्यास्ताच्या वेळी हा किल्ला जणू काही इतिहासाशी संवाद साधतो. पन्हाळा किल्ला म्हणजे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तो आहे स्वराज्याचा श्वास, स्वराज्याची आठवण आणि मराठी अस्मितेचा कणा. आज आपण या किल्ल्याकडे पाहतो तेव्हा फक्त दगड दिसत नाहीत, तर दिसतो एक स्वप्नवत इतिहास, ज्यात असंख्य वीरांनी आपले वर्चस्व अर्पण केले. पन्हाळा किल्ला आजही उभा आहे आपल्यासाठी आठवण करून देण्यासाठी की स्वातंत्र्य सहज मिळत नाही, ते घडवावे लागते, ते घडवावे लागते. जय भवानी, जय शिवाजी.